ह्या विचारांचा महाराष्ट्र जसा जसा पुढे जायला लागला आणि जेव्हा 1925 ते 27 मध्ये, 25 ते 27च्या काळामध्ये मनुस्मृती जाळण्यात आली, तलावाचं आंदोलन झालं, म्हणजे महाडच्या चवदार तलावाचं आंदोलन झालं, त्याच्यातनं काळाराम मंदिराचं आंदोलन झालं, त्याच्यातनं समाजामध्ये होणाऱ्या अन्यायाला जगभरात वाचा फुटली.
चवदार तळ्याचं.
ज्या दिवशी त्यांनी मनुस्मृती जाळली त्या दिवशी त्यांचे विचार स्पष्ट झाले. कारण का मनूनी जे काही लिहिलेलं होतं त्याच्यातलं बाकी हे वर्णव्यवस्थेचा भाग सोडून द्या, पण स्त्रियांविषयी जे लिहिलेलं होतं ते जर आपण आपल्या आई बाबतीत मान्य केलं तर आपण निर्दयी नालायक ठरतो. स्त्री ही फक्त उपभोगासाठी पुरुषाकडे बघत असते असं जर मनू म्हणत असेल तर त्या मनूला चपलेने मारला पाहिजे. आई सारखे दैवत साऱ्या जगतामध्ये नाही असं म्हणणारं मराठी साहित्य, एका क्षणाची पत्नी ही अनंत काळाची माता असते असं सांगणारं मराठी साहित्य, आणि दुसरीकडे मनू सांगतो ती फक्त उपभोगाची वस्तू आहे असं समजा. हा जो हे आहे म्हणजे फुलेंनी जे काही काम केलं, त्याच्यानंतर शाहूंनी जे काय करून ठेवलं आणि या सगळ्याला कायद्यात बंद करून संविधान लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे महाराज देशाला सर्वात जास्त समाज सुधारण्याची जर कोणी हे दिली असेल तर ती महाराष्ट्राने दिली आहे. त्या शाहू फुले आंबेडकरांचे विचार करणारी माणसं ही एका रात्रीत जाऊन मनूच्या मांडीवर बसतात, कसं शक्य आहे? ह्याला फक्त एकच कारण असतं, सत्ता.
नाही, हे जे सत्तेचं जे कारण आपण म्हणाला सर, हे जसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला एक गट फुटला तसाच शिवसेनेतला एक गट त्याच्या आधी फुटला होता. आपण ठाण्यातलेच आहात. जे पहिलं बंड शिवसेनेत झालं ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रूपानं पहिलं बंड झालं. तर ठाण्यातल्या राजकारणाचा आपल्याला एकूण अंदाज आहे. तर एकनाथ शिंदेच्या बंडाची आपल्याला पूर्व कल्पना होती
असं आहे की एकनाथ शिंदेची पहिली मनीषा होती पहिल्यांदाच मुख्यमंत्री व्हायची.
जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार बनलं त्यावेळेस.
आघाडी झाली त्यांचं तेव्हाच. हे काय लपून राहिलेलं नाही, अनेकांना माहिती आहे. नंतर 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 दुरावा वाढत गेला होता. कोरोनामुळे मुख्यमंत्री हे जरा थोडेसे आउट ऑफ टच झाले होते, कारण का त्यांची प्रकृतीही तेवढी साथ देत नव्हती. आणि हे सगळं हे करण्यात त्यांनी पुढाकार घेऊन ती सगळी व्यवस्था करण्यात आलेली होती. ज्या दिवशी धर्मवीर चित्रपट निघणार आणि त्याचे ट्रेलर्स सुरू झाले त्या दिवशी मी मेसेज पाठवला होता माननीय उद्धव ठाकरेंना, साहेब सावध राहा, धोक्याची घंटा वाजते.
हो.
कारण का जे घडलं नव्हतं ते पिक्चरमध्ये दाखवलंय. म्हणजे लार्जर दॅन लाईफ इमेज करण्याचा जेव्हा प्रयत्न होतो तेव्हा समजायचं त्याच्या मागे काहीतरी काळंबेरं आहे.